मानकापूर धनगर मळा ते मलकारसिद्ध मंदिरापर्यंतचा रस्ता एक महिन्याच्या आत उखडला. निपाणीच्या कार्यतत्पर आमदारांच्या फंडातून मंजूर झालेला मलकारसिद्ध मंदिर ते धनगर मळा हा तीन किलोमीटरचा रोड पहिल्या पावसातच उखडला असून पायपासुद्धा वर आले आहेत. रस्ता एक महिन्याच्या आतच उखडल्यामुळे रस्ता कामाबद्दल शंका निर्माण होत आहे. सदर रस्ता कामाबाबत जिल्हाधिकारी कार्यालयात संपर्क साधणार असून जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे तक्रार करणार आहे, असे मानकापुरातील एका राजकीय पुढाऱ्याने आमचे हिरकणी न्यूजच्या प्रतिनिधींशी बोलताना सांगितलं. सदरच्या रस्त्याच्या कॉन्ट्रॅक्टरला काळ्या यादीत टाकून त्यांच्याकडून नुकसान भरपाई वसूल करावी, अशी मागणी मानकापुरातील जनतेकडून जोर धरत आहे. रस्ता कामामध्ये नक्कीच भ्रष्टाचार झाला असून सदर रस्ता कामाची जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी करून ताबडतोब कडक कारवाई करावी, अशी मागणी कर्नाटक राज्य रयत संघटना निपाणी तालुका उपाध्यक्ष बबन जामदार यांनी केली आहे. काम ताबडतोब न झाल्यास लवकरच आपण उपोषणाला बसू, असा इशारा बबन जामदार यांनी दिला आहे. या बातमीची अपडेट घेतली आहे हिरकणी न्यूजचे मुख्य संपादक गणेश वायकर यांनी.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.